आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होत असते. सुख दुःख हे जीवनाच्या चढ उतारांसारखे आहे. ते स्वीकारून आनंदाने आपण आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक क्षण हा आनंदाने भरभरून जगा. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढ उतार आपल्याला काहीतरी शिकवतं. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य शोधा. आनंद हा आपल्या आतून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याला, आनंदाला जगासमोर उजाळा द्या. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे असते. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. शांततेत आपले मन शोधा आणि तुमच्या आत्म्याचा आवाज तुम्ही ऐका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करणे हे जीवनाच्या सर्वात सुंदर प्रवासातील एक आहे. धाडसी बना आणि आपल्या स्वप्नांचा पिच्छा करा. आपल्या आयुष्याचे सर्वोत्तम संगीतकार आपणच. प्रत्येक स्थितीत सूर लावून आपल्या जीवनाचे संगीत सुंदर बनवा. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. प्रत्येक अडचण ही एक नवीन शिकण्याची संधी आहे. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण हा एक नवीन शिकवण आणि आनंद देतो. आपल्या चुकांकडे हसून पाहण्याची क्षमता हीच खरी समृद्धी. जीवनातील सर्वोत्तम गुरु म्हणजे अनुभव. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या स्वप्नांना साकार करण्याची, सत्यात उतरवण्याची शक्ती फक्त तुमच्यातच आहे. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद म्हणजे आपली मानसिकता, आपले विचार. त्यामुळे विचार चांगले ठेवा. विचार चांगले असतील तर प्रत्येक मार्गात तुम्ही नक्कीच यशस्वी होणार. धैर्य हा यशाचा मार्ग आहे, तो स्वीकारा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे चला. आयुष्यात सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे भगवंताचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्याही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा.
बाळा, आयुष्यातील, जीवनातील प्रत्येक अडचण ही आपल्याला अधिक मजबूत बनवण्याची संधी आहे. त्यांना स्वीकारा. आनंद हा त्या लहान लहान गोष्टींमध्ये आहे ज्या आपण नेहमी दुर्लक्षित करत असतो. त्यांना ओळखून आपले जीवन समृद्ध करा. नेहमी स्वतःशी प्रामाणिक राहा, आपल्या मूल्यांवर ठाम राहा आणि स्वतःला कधीही खोटे सिद्ध करू नका. ज्यांनी जीवनात कधी हार मानली नाही त्यांनीच खरी यशाची चव चाखली आहे. आलेल्या आव्हानांना, संकटांना सामोरे जाण्याची हिंमत ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश 2 जणांना शेअर करा. आपले आयुष्य हे आपल्या निर्णयांवर अवलंबून आहे. जाणीवपूर्वक निर्णय घेतल्याने आपले जीवन सुखमय, आनंदी होते. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अपयश हे एक नवीन शिकवण. त्यांना स्वीकारा आणि आपल्या यशाच्या मार्गावर पुढे चालत राहा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचे महत्त्व समजून घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात काहीतरी विशेष करण्यासाठीच आलेला असतो. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना कधीही थांबू नका. अडचणी येतील, पण तुमच्या धैर्याने त्यांना सामोरे जा, त्यांचा सामना करा. आपल्या जीवनाची दिशा स्वतः ठरवा. इतरांच्या मताने आपल्या स्वप्नांची दिशा तुम्ही बदलू नका. स्वतःला सतत विकसित करत राहा, डेव्हलप करत राहा. आपल्या ज्ञानाची आणि कौशल्यांची सीमा वाढवत राहा, जेणेकरून आपले जीवन सतत समृद्ध होत राहील. आपल्या जीवनातील समस्यांना सकारात्मकतेने सामोरे जा. तुमचा दृष्टिकोनच तुम्हाला त्यावर मात करण्याची शक्ती देईल आणि तो तुमचा चांगला दृष्टिकोन तुम्हाला प्राप्त होईल भगवंताच्या संदेशामुळे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, आपल्या आयुष्यातील संघर्ष हे आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासाचे साधन. त्यांचा सामना करा धीटाने आणि अधिक मजबूत बना. जीवनातील प्रत्येक आनंदाची किंमत समजून घ्या. तुम्हाला मिळालेल्या सुखांचा आनंद लुटा, त्याची कदर करा. स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण कठोर परिश्रमाशिवाय स्वप्न पूर्ण होणे अशक्य. आपल्या जीवनातील अडचणी ही आपल्या यशाच्या पायऱ्या आहेत. त्यांचा सामना करून आपण उच्चांकी यशाला गवसणी घालू शकतो. त्यामुळे कितीही मोठे संकट आले तरी घाबरू नका. प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गातील एक एक पायरी.
त्यामुळे तुम्ही हार मानू नका. धैर्य आणि संयम हे आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या शक्ती आहेत. ते आपल्याला कोणत्याही परिस्थितीत शांत आणि लक्ष केंद्रित ठेवण्यास मदत करतात. प्रत्येक अनुभव, सुख, दुःख, यश, अपयश हे आपल्या चित्रावरील रंग आहेत. आपल्या चित्राला सुंदर बनवा, त्याला अर्थपूर्ण बनवा. स्वप्न पाहणे हे केवळ रात्रीच्या स्वप्नांपुरतं मर्यादित नाही. ते दिवसाच्या प्रत्येक क्षणात, आपल्या कामात आणि आपल्या ध्येयांमध्ये देखील असतं. जीवनाच्या वाटेवर अडचणी आल्यास त्यांना तुमच्या कष्टांची साथ मिळेल. कठोर परिश्रमाने आणि धैर्याने प्रत्येक अडचण तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकटे ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत, कणखर बनवते. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून द्या आणि नवीन उमेदीने पुढच्या पावलांकडे पहा. प्रेम हे जगाचे सौंदर्य आहे. इतरांशी प्रेमाने वागणे ही आपल्या आत्म्याची सजीवता. आयुष्य ही एक खूप सुंदर कविता आहे, जिच्या प्रत्येक ओळीमध्ये एक नवीन अर्थ लपलेला आहे. आपल्या जीवनाच्या कवितेला आपण सुंदर बनवूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, वेळ हा अमूल्य आहे, त्यामुळे वेळेचा सदुपयोग तू कर. प्रत्येक क्षणाला मोल दे. आज जे काही करू शकतो ते उद्यासाठी ढकलू नकोस. आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. ती तुम्हाला शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात तुम्हाला सापडणार नाही. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आनंद हा आपल्या आतून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याच्या आनंदाला जगासमोर उजाळा द्या. भरभरून आनंदी राहा, भरभरून आयुष्य जगा, बिनधास्त राहा, भगवंताचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.